Ranjai garden family restaurant, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड. अनामिका बहुउद्देशीय संस्था नारी सन्मान 2025 सोहळ्यामध्ये महिलांचा गौरव. अनामिका बहुउद्देशीय संस्थेतर्फे आयोजित नारी सन्मान 2025 सोहळा नुकताच खादी ग्रामोद्योग येथे मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करणाऱ्या या सोहळ्याला ॲडव्होकेट अंजली जोशी, मनीषा जाधव, सामाजिक कार्यकर्ते सरिता कोतकर, व्यावसायिक, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. संस्थेच्या अध्यक्षा रोहिणी मैद यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अनामिका बहुउद्देशीय संस्थेच्या सभासद सुनीता जैन, स्वप्नाली पाटील, शुभांगी साळुंके, दीपाली विसपुते, निशा पवार आणि प्रतीक्षा मैंद यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमात समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. दीपाली गोवर्धने, ज्योती शिंदे, हर्षला सावंत, गिरीशा शिंदे, रेवती तिवारी, विद्या पवार, चारुशीला भांगरे, माधुरी काळे, मंगला लेले, श्यामला पुराणिक, जयश्री पवार, अंकिता कुलकर्णी, गीता चव्हाण, नयन बोराडे, वर्षा पाटील, सोनाली साळवे, वृषाली हिरे, संध्या सावंत, रुपाली पवार, सारिका कडेकर, सोनाली बोटवे आणि पल्लवी बच्छाव, अनिता निकम यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी खादी ग्रामोद्योग संस्थेचे विशेष सहकार्य लाभले. तसेच खादी ग्रामोद्योगच्या संपूर्ण स्टाफ आणि AB वाघ सरांच्या संस्थेतर्फे विशेष आभार मानण्यात आले. महिला सशक्तीकरण आणि त्यांचा सन्मान याला चालना देणारा हा सोहळा भविष्यातही अशाच उत्साहामध्ये साजरा होईल, असा विश्वास संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.